राज्यभर गाजलेल्या गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी नर्तिका पूजा गायकवाड राहणार सासुरे तालुका बार्शी हिची बार्शी सत्र न्यायालयाने जामिनावर मुक्तता केली आहे. नऊ सप्टेंबर रोजी बीडचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी नर्तिका पूजा गायकवाड हिच्या सासुरे येथील घरासमोर स्वतःच्या गाडीत रिव्हॉल्व्हरने डोक्यात गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी अटकेनंतर नर्तिका पूजा गायकवाड हिने बार्शी सत्र न्यायालयात ॲडव्होकेट धनंजय माने यांच्यामार्फत जामीनसाठी अर्ज दाखल केला होता. जामीन अर्जाची सुनावणीवेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी आपल्या युक्तिवादात पूजा गायकवाड हिला या प्रकरणात केवळ संशयावरून गुंतवले आहे. मयताने आत्महत्येपूर्वी कोणतीही सुसाईड नोट लिहिलेली नाही. केसचा तपास पूर्ण झालेला आहे. अशा परिस्थितीत महिला आरोपीला कारागृहात डांबून ठेवणे काहीही साध्य होणार नाही. याकडे न्यायालयाचे लक्ष वेधले. न्यायालयाने आरोपी पूजा गायकवाड हिची जामीनपूर्व मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी आरोपी पूजा गायकवाड हिच्यातर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Sharad Zalte, advocate Kiran Gawali यांनी काम पाहिले.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.